सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्कार, मी शुभांगी आणि खूप खूप स्वागत तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तर आज नवरात्रोत्सवाची आठवी माळ आहे आणि आज आहे मंगळवार. तर आज आम्ही चाललो आहोत एकवीरा देवीला. तर चला आमच्यासोबत दर्शनाला. सकाळी सकाळी हे बघा, सकाळचे 7 वाजलेले आहे. लवकर निघायचं होतं आम्हाला, पण घरात आवरता करता वेळ झाला. तर चला एकवीरा देवी आईच्या दर्शनाला. हे बघा, सूर्य उगवला आहे. गाडी काढली तेजू भाऊनी आणि मिस्टर जाऊन बसले मग गाडीमध्ये. मस्तपैकी बाप्पासाठी जास्वंदाचं फूल तोडून घेतलं आहे. बाहेर निघालो का जास्वंदाचं फूल बाप्पाला वाहता. बाप्पाला नमस्कार केला मिस्टरांनी आणि तेरस इथे लॉक करतोय. आणि हे बघा, तेरसचं पण पिंक शर्ट आहे. तुम्ही पिंक शर्ट का नाही घेतलं? थोडंसं वेगळा कलर आहे हा. आणि मी ही पिंक साडी घेतली कारण आज पिंक कलर आहे. तर चला, अजून तेरस लॉक करतोय आणि आम्ही तिघंच दिसतोय तुम्हाला. त्याचं कारण सांगते मी तुम्हाला. चला पुढे. आणि फायनली 7:15 वाजता आम्ही घरातून निघालो. गाडी वगैरे काढता, पाण्याची बाटली घे, हे घे, ते घे, लॉक कर. 7:15ला आम्ही घरातून निघालो आणि मी, तेरस आणि मिस्टर आम्ही तिघंच आहे गाडीमध्ये, कारण रोहिणी ना काल अचानक खूप आजारी झाली, तर तिला हॉस्पिटलला नेलं होतं. तिला बरं नाही, मग तिला तिच्या आईच्या घरी सोडलं. परत रिस्क नको म्हटलं, कारण वातावरण पण असं पावसाचं आहे. आणि गिरिजाला आणि रोहिणीला रात्री तेरसने सोडून दिला तिच्या मम्मीच्या घरी. आणि आता आम्ही तिघं निघालो आहे आणि आम्ही एकविरा आई देवीला चाललेलो आहे. तर ती पुण्याच्या साईडला आहे ना, त्याच्यामुळे आम्ही पिलूला सांगितलं आहे की तू राजगुरुनगरपर्यंत ये. कुठपर्यंत यायचं तेरस पिलूनी?
राजगुरुनगर.
हां, पिल्लू राजगुरुनगरपर्यंत येणार आहे. गाडी हलती ना, कॅमेरा हलतोय जरा. आणि आम्ही तिथून तिला मग पिकअप करून पुढे निघणार आहोत. तर चला. किती गाड्या आहे पेट्रोल पंपावर बाई?
प्रत्येक गाडीचे
तेवढ्या गाड्या का बरोबर इथं?
या गाड्यांचं काय राहतं बाई?
काय?
प्रत्येक गाडीचे 50 रुपये, 20 रुपये, 30 रुपये.
रोजचे का?
टायर, हां, रात्रभर भरायचे. आणि याचे पैसे आहे का?
हां.
हे पोरं माहीत वाटून गेलं होतं मालकाला नाही तिथे.
आता हे कोणत्या गावात आलो आपण पेट्रोल भरायला?
गोरेवाडी.
गोरेवाडी पेट्रोल पंप आम्ही पेट्रोल भरायला आलेलो आहे. सिन्नरला नाही भरलं, म्हटलं चला आता रस्त्याने जाताना भरू.
Petrol, petrol.
मग मी करतो 2000 रुपये.
लावतो दुकानावरती.
तर या पेट्रोल पंपावर खूप साऱ्या गाड्या उभ्या आहे. हे बघा, तेजसनी सांगितलं की या गाड्या रात्रीच्या इथं थांबवतात आणि मग ते 50, 100 काय त्यांचे रेट असतील ते येथील पेट्रोल पंपावरील मुलांना देतात. तर भरपूर मोठी जागा आहे यांच्या पेट्रोल इथल्या पेट्रोल पंपाची. बघा, ह्या साईडने पण भरपूर गाड्या उभ्या आहे. तर चला, आम्ही आता चाललोय संगमनेरच्या दिशेने पुढे. किती छान झाड आहे बघा दोन्ही रस्त्याला, दोन रस्त्याच्या कडेला दोन्ही मस्त पिवळे पिवळे धम्म. कोणते झाड आहे हे?
जंगली जंगली झाड आहे.
मस्त छान नजारा आहे. सकाळी सकाळी मस्त चाललोय आम्ही अंबे मातेला. आणि हे पर्वत बघा किती छान हिरवे हिरवेगार पर्वत आहे. संगमनेरच्या अलीकडे अजून घाट नाही लागला ना तेच आपल्याला मागे ना, या झाडांच्या मागे मस्त पर्वत आहे हिरवा हिरवागार. ही फुलं आहे ना रस्त्याच्या मध्यभागी लावलेली आहे आणि छान वाटतं एकदम मस्त पिवळे पिवळे गर्द अशी फुलं आहे ही. तर म्हटलं चला याचं पण थोडंसं शूटिंग घेऊया. गाडी चालवतोय ते जोरात अगदी, म्हणजे खूप जोरात नाही चालवत तो, त्याच्या पप्पांची स्ट्रिक्ट वॉर्निंग आहे खूप जोरात गाडी नाही चालवायची. आणि हे मंदिर बघा, हे मंदिर पण संगमनेरला जातानाच लागतं. दरवेळेस म्हणतो इथे दर्शनाला जाऊ, पण आम्ही काही अजून गेलेलो नाही इथे बरं का. तर इथे कुठलं तरी मंदिर आहे आणि हे ना बहुतेक मोठं हॉस्पिटल आहे. पण दरवेळेस आम्ही इथे जातो आणि भरपूर वेळेस जातो, पण घाईत जातो आणि घाईत येतो. एक दिवस मी नक्की इथे दर्शनाला जाईल आणि दाखवेल तुम्हाला इथलं शूटिंग, नेमकं कसलं मंदिर आहे हे आणि कसलं हॉस्पिटल आहे हे. शूटिंग करण्यासाठी तेजसनी मुद्दाम इथे हळूचच गाडी घेतली आणि आता आम्ही चाललो आहे पुढे संगमनेरच्या दिशेने पुढे. नंतर आम्ही चाकणच्या नाही, चाकणच्या अलीकडे राजगुरुनगर. आणि हा डोंगर पण बघा हिरवा हिरवागार मस्त वाटतोय. ह्या मंदिराच्या पाठीमागे
वरती कसलंही मंदिर आहे ना डोंगरावरती बघा छोटंसं.
आम्ही पुढे चाललो होतो पण मला खूप भूक लागली. मला उपवास आहे ना, तर मला ना भूक घरी असल्यावर नाही लागत. तर त्याच्यासाठी बा तेजसनी मला एवढे सारे ना कुरकुऱ्याचे, कुरकुरे नाही सॉरी, शेंगदाणे आणि चिवड्याचे ना पुढे घेतले, राजगिऱ्याचे लाडू बिडू घेतले.
मला गाडीत बसले तर भूक लागते, घरी नाही लागत अजिबात भूक. 9 दिवस कुठे जाता कळत नाही, पण मला भूक लागली. सरी कामं बसलेला असतो ना घरी, आपण कामात असतो, पूजा पाठ, तेव्हा भूक नाही लागत, पण मग सरी काम बसला का मला भूक लागते. आणि ना थोडं दुर्लक्ष होतो स्वतःकडे उपवासामध्ये, कारण सर्व कामं करता करता आपण स्वतःकडे लक्ष देत नाही. तर तेजसला म्हटले मला काहीतरी घेऊन देतं, त्यांनी मला हे घेऊन दिलं. तर आता मी काहीतरी चिवडा वगैरे खाते. वाव, किती सुंदर घाट, वा, एकच नंबर. तर चंदनपुरी घाटातून आम्ही चाललो आहे आणि खूप मस्त नजारा आहे, हिरवे हिरवेगार झाडं आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूला छान डोंगर आहे. तर म्हटलं चला इथे थोडी शूटिंग करूया, तर खूप छान वाटते बघा तुम्ही पण. आणि रस्ता पण एकदम भारी होता, त्याच्यामुळं तेजसला ड्रायव्हिंग करायला खूप मजा वाटत होती. तेजस आत्ताच गाडी शिकला आहे, खूप दिवस नाही झाले त्याला, म्हणजे आम्ही गाडी घेतली ना त्याच्यानंतर तो गाडी चालवायला शिकला. आधी ड्रायव्हिंग क्लास केला होता, पण कधी कुठली गाडी त्याने हातात नाही घेतली.
फ्रंट कॅमेरा ना.
राजगुरू बस स्थानक आम्ही इथे थांबलेलो आहोत आणि बघा ही बस आलेली आहे. या बसमधून येत आहे आमची श्रुती. ह्या बसमधून आता आमची पिल्लू येईल. पिल्लू आलाय पुण्यावरून. ही बघा, हे आलंय पिल्लू.
लोक बघताय आपल्याकडे. नको ना मग.
<laughs>
बाबा, सगळ्यांनी पिंग घातला बाई, आई, आई.
तुमच्या भंगारबाई
अहो, तिकडे खूप ट्रॅफिक लागली.
आपण बघा फक्त सुटीला पिल्लू चेंज करीन त्याला काय.
नाही नाही,
बस मधले सगळे पाहत होते बरं का. काय मग काय मॅटर आहे बा नेमकी.
तर फायनली पिल्लू आलं, पिल्लू बसनी आलं पुण्यावरून राजगुरुनगरपर्यंत. राजगुरुनगरपर्यंत आम्ही आलो होतो सिन्नरवरून. तिची वाट बघितली, ती आली, 10-15 मिनटं आम्ही थांबलो आणि आता पिल्लूला घेऊन आम्ही पुढे निघालो एकवीरा आईला. पिल्लू जेवण करायचं पहिले.
हो, मला भूक लागली. मी सकाळचं काहीच खाल्लं नाही आहे आणि सकाळी लवकर उठली होती.
आम्ही पण काही खाल्लं नाही माहिती.
मी यांना म्हटलं तुम्ही खाऊन घ्या, खूप वेट खावं लागलं, पण यांनी काही खाल्लं नाही. सो आपण आता सगळी मिळून खाऊया. ओके.
आणि पिल्लूला गाडीत बसवल्यानंतर हे बघा, आम्ही इथं साईराम शुद्ध शाकाहारी इथं आता जेवायला आलेलो आहो. मला उपवास आहे, आता हे तिघे जणांची होती. तर चला जेवण करायला. दुपारचे 12:30 वाजले जवळजवळ. मी आता छान जेवण करतो, मी फराळ करते.
हाय गाईज, हाय. या जेवायला, जेवायचं.
केले पिल्लू मेनू मेनू सिलेक्ट?
स्टार्टर सांगितलं आता.
हो का? काय सांगितलं स्टार्टरला?
हरा भरा कबाब.
ओके, आता स्टार्टर ऑर्डर केले. अगं, आपल्याला वेळ नाही, पटकन ऑर्डर पण देऊन टाक.
हा, सांगू ना, ये तू, ये, सांग कबाब.
तर आता पिल्लूने हराभरा कबाब स्टार्टरला ऑर्डर केलेला आहे. नंतर आम्ही जेवण करणार आणि पुढे जाणार एकवीरा आईला. आणि मला काय ऑर्डर केलं? फिंगर चिप बघ बरं. फिंगर चिप. मी खिचडी आणली, पण काहीतरी बाहेरचं पण खाते आता, थोडंसं बाहेरचं खाते. नको नको, गुलाबजाम नको मला, फिंगर चिप्स बघ. हॉटेलमध्ये भरपूर क्लीननेस वगैरे आहे.
आम्ही तर नाही
तू म्हणे झालं, कोबी कबाब केले ऑर्डर, ते पण केलंय काय? मसाला पापड आणि कोबी कबाब दोन केलंय इथे ना. मसाला पापड आणि कोबी कबाब ऑर्डर केले. हराभरा, हराभरा काय?
कबाब.
हराभरा कबाब ऑर्डर केलेला आहे. आता यांनी मस्तपैकी मसाला पापडवर ताव मारलेला आहे. हे सगळे मसाला पापड खात आहे आणि मी बघते यांच्या तोंडाकडे आता तरी सध्या तरी. तरी माझ्यासाठी मस्त खिचडी आणलेली आहे, मिरच्या तळून आणलेल्या आहे, हिरव्या आहे बघा छानपैकी. आणि आता मी पण मस्तपैकी खिचडी खाती.
या ठिकाणी आम्ही स्टार्टरमध्ये घेतला आहे हरा भरा कबाब. खूप मस्त ते हरा हरा आहे. मला वाटलं आम्ही काय काय घेतलंय, आपण स्वतः पण काही घ्यावं. सो मम्मीने घेतलं. काय घेतलं मम्मी?
मम्मी नाही घेतलं.
मी नाही घेतलं, तुम्हीच दिलं मला.
मम्मी नाही.
तेजस बोलला मम्मीला काहीतरी खा.
खात नव्हती.
फिंगर चिप्स आणि दही.
मी आज घरच्यापेक्षा इथे जास्त फराळ केलं आणि एवढी खिचडी पण खाल्ली मी. आणि आता चिप्स आणि दही.
हा.
या फिंगर चिप्स खायला. त्यांची हरा हरा कबाबची ऑर्डर खाऊन झाल्यानंतर मस्तपैकी पिलूनी बटर नान सांगितलं आहे. काजू मसाला मस्तपैकी आला आहे. आणि हे बाबा आणि पनीर लसूणी ऑर्डर केली तर मस्तपैकी. एकवीरा माते की बोल अंबे माते की आणि अशा प्रकारे मजल दर मजल करत आम्ही आता एकवीरा मातेच्या अगदी जवळ पोहोचलो आहोत.
जय. जय.
किती किलोमीटर तरी अजून?
पोहोचलो 8, 8 की 2.8, म्हणजे 3 किलोमीटर बाकी अजून.
आता इथून कुठे 3 किलोमीटरचा प्रवास केल्यानंतर.
पाऊस पण आहे आणि इकडे.
हे छत्री आणलेली का हो?
दोन छत्री आणल्या बाप्पांनी.
आणले.
मग?
वा वा वा.
पाऊस चालू आहे इकडे मस्तपैकी आणि आम्ही आलो तर जसं काही वरून राजाला पण आनंद झाला आहे.
छान छान पाऊस पडतो आहे. खूप सारे बॅनर्स लावलेले आहे.
आणि भरपूर इकडच्या कार्यकर्त्यांचे फोटो लाव. आम्ही आणि इथे पोचलो आहोत. इथे खूप साऱ्या गाड्यांची पार्किंग केलेली आहे. पाऊस चालू आहे. हे बघा, इथं तेजू आणि पिल्लू चाललंय. ओ, इकडनं चला, इकडनं तेरस. इकडनं मिस्टर पण चाललेले आहे. आणि बघा, इथे मी पाऊस येतोय त्याच्यामुळे छत्री घेतली. तर चाललोय आता वरती तिथून. तर हा डोंगर चढून आता एकवीरा मातेचं दर्शनाला आम्ही चाललोय. आणि भरपूर चढ आहे, दम लागला मला तर आत्ताच. अजून किती वरती काय माहिती. आणि पाऊस उघडला आहे आणि आम्ही चाललोय आता पुढे. हे पावसाचं पाणी बघा आणि हा डोंगर बघा.
गिरिजा संग असते का हो? गिरिजा.
हाय पिल्लू. त्यालाच भाऊचे कंटिन्यू फोन चालू असता. आता त्याचा बिझनेस आहे, त्याला फोन येत राहता. चला, दम लागलाय मला खूप. आम्हाला गाडीत सारखं गिरिजाची आणि रोहिणीची आठवण येत होती की त्यांना आणायला पाहिजे होतं, पण रोहिणीला बरं नव्हतं आणि म्हटलं पावसा पाण्याचं नको गिरिजाला पण. आणि आम्हाला वाटत होतं त्यांना का नाही आणलं, त्यांना का नाही आणलं. पण जेव्हा डोंगर चढायला लागलो ना तेव्हा असं वाटलं की बरं झालं रोहिणीला आणि गिरिजाला आणलं. आणि हे बघा, इथे वरती मंदिर आहे. तर डोंगर चढून, डोंगर म्हणजे रस्ता होता सपाट, म्हणजे उंच उंच असा. इथे भरपूर लोकांनी गाड्या पार्क केलेल्या आहे. इथपर्यंत काही लोकांनी गाड्या आणल्या आणि इथून पुढे पायऱ्या होत्या, पण आम्ही मात्र आमची गाडी खालीच पार्क केली होती. आणि ही बघा, इथे भरपूर गर्दी तुम्हाला दिसत असेल. तर आता इथे दोन्ही बाजूला भरपूर सारे खूप छान छान दुकानं आहे. आणि आता नंतर पायऱ्या चढणारे आम्ही थोड्याच वेळात. खूप साऱ्या पायऱ्या उंच चढून जाव्या लागतात.
हा ना.
खूप सारा पाऊस, चिखल, तरीसुद्धा भाविकांची गर्दी बघा, तुम्ही पाहू शकता. खूप गर्दी प्रत्येक देवीला गेल्यानंतर दिसते. तर वणीला पण अशीच गर्दी असते, चांदवडला अशीच गर्दी असते. आम्ही मागच्या वर्षी कुठं नाही इथं गेलो, कारण मागच्या वर्षी माझ्या भाऊ असं झालं होतं, त्याच्यामुळे मागच्या वर्षी आम्ही कुठेच नाही गेलो. त्याच्या मागच्या वर्षी आम्ही चांदवडला गेलो होतो आणि त्याच्या मागच्या वर्षी आम्ही वणीला गेलो होतो आणि यावर्षी आम्ही एकवीरा मातेला आलेलो आहोत. तर ही गर्दी पाहू शकता. इथे मी देवीसाठी ओटी भरण वगैरे घेतलं आहे.
आणि खूप साऱ्या पायऱ्या चढून आल्यानंतर आम्ही आता इथे डोंगरावर पोचलो आहे. तर इथे चहूबाजूला मस्त डोंगर आहे, या डोंगरावर हे मंदिर आहे. तर मी इथे आम्ही चप्पल वगैरे काढली आणि आता आम्ही चाललो आहे मातेच्या दर्शनासाठी. तर हे मंदिर डोंगरामध्ये आहे आणि त्या डोंगरामध्ये वरती छान लेणी वगैरे होत्या आणि डोंगरातून छान असा धबधबा वगैरे पडत होता. एकंदरीत इथलं वातावरण खूप छान मस्त वाटत होतं. रिमझिम छोटा छोटा बारीक पाऊस चालू होता इथे. तर ह्या लोखंडी बॅरिकेड्समध्ये दर्शन लाईन होती. आता आम्ही दर्शन लाईनला उभं राहिलो आहो आणि भरपूर गर्दी आहे मध्ये. इथे बाहेर थोडी कमी वाटते, पण इथे बघा किती गर्दी आहे. तर खूप खूप गर्दी आहे. नवरात्र असल्यामुळे एकवीरा देवीच्या मंदिरामध्ये दर्शन लाईनला लागून आपल्याला किती वेळ झाला असेल पिल्लू?
10 मिनिटच झालं असेल ना?
10 मिनिट आम्ही खाली चढायला लागून
ते अर्धा तास झाला असेल.
अर्धा तासापूर्वी आम्ही गाडीतून उतरलो आणि मग थोडा वेळ चालल्यानंतर डोंगर चढून आलो. मग खूप साऱ्या पायऱ्या होत्या आणि दर्शन लाईनमध्ये आम्ही आता 15 मिनिटापासून उभं आहोत आणि आता अजून तरी 10 मिनिट आम्हाला दर्शनाला लागतील. आणि खूप छान वाटतंय, खूप गर्दी आहे, पण नवरात्र उत्सव असल्यामुळे इथे खूप सारी भाविक आहे. तुम्हाला मी एकदा गर्दी दाखवते. तरी बघा, ही गर्दी आहे एकविरा देवी.
तिकडून दाखव, इकडून, इकडून, इकडून.
नाही, मम्मी, मोबाईल बंद आहे, मोबाईल बंद आहे.
अगं, हे दोन झालंच काढते. अरे, स्क्रीनचं आहे बघ. तर एकवीरा आई हे मंदिर जे आहे ते डोंगरामध्ये आहे. बरंच वरती चढून आला हे डोंगर लागतो आणि असं आपण जे फोटोमध्ये व्हिडिओमध्ये बघतो असं आपल्याला वाटतं की मंदिर खालीच आहे, म्हणजे ग्राउंड लेवलला, बट नाही. पायऱ्या चढून आल्यावरती मध्ये खूप असा मोठा स्पेस आहे. हा डोंगर आहे, डोंगरामध्ये देवी आहे.
आणि इथे या बोर्डवर लिहिलेलं आहे की फोटो काढण्यास, व्हिडिओ करण्यास सक्त मनाई आहे. तर ही स्क्रीनवरची मंदिरातली शूटिंग आहे. गपचूप शूटिंग केलं मी. आणि ही बघा, ही आहे एकविरा माता. गपचूप पटपट मी शूटिंग करून टाकलं आहे, कारण तिथे बोर्ड लिहिलेला होता, त्याच्यामुळे मला एवढं व्यवस्थित शूटिंग नाही घेता आलं. आणि हा आहे मुख्य गाभारा. तर थोडंसं लांबून मी पटकन थोडंसं शूटिंग केलं. आणि हे मंदिराच्या बाहेरच लगेच सजावट चालू आहे.
तर इथे मंदिराबाहेर मोठी स्क्रीन लावली आहे आणि हे जे असतं लेण्यांमध्ये, त्या लेण्यां टाईप इथे आहे. आणि खूप मोठे डोंगर आहे, पाऊस पण पडतोय, छोटे छोटे धबधबे पण चालू आहे. आणि देवीचं दर्शन सर्वांसाठी साठी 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 संपूर्ण यूट्यूब परिवारासाठी आम्ही सर्व देवीचं दर्शन घ्यावे सर्व यूट्यूब परिवाराने आपल्या.
तर इथे टिकल्याचे पॉकेट होते. इथे पिलुणी ना छान टिकल्याचे पॉकेट घेतले छोटंसं. आणि तेज भाऊ करताय पेमेंट, कारण पिलुणी काही मोबाईल आणला आणि तिचा पेमेंट करण्यासाठी.
कोणत्या गाडीची गाडी?
तर अशा प्रकारे गर्दीमध्येच एक वेळ आईचं दर्शन घेतलं, छान वाटलं. थोडीफार शॉपिंग केली आम्ही. शॉपिंग म्हणजे काही नाही, प्रसाद घेतला आणि पिल्लूचं काहीतरी असतंच. पिल्लू काय काय घेतलं गं? बांगडा घेतला तिने.
माऊ.
मला बांगड्या घेतल्या, अरुणीला बांगड्या घेतल्या आणि पिल्लूनी ना एक माव घेतली छोटीशी छानशी.
कोणत्या गाडीची गाडी?
आणि पेढे घेतले, चिक्की घेतली, अजून काय घेतलं?
काही नाही.
आणि हार घेतला देवीला. गाडीला हार नाही घेतला का तेजस?
घेतलाय तो मागे ठेवला डिकीमध्ये.
घेतलं आहे.
गाडीला घालून घ्यायचं होतं मग.
थांब ना, पाऊस येतोय, पाऊस येतोय.
गाडीला हार घेतला आम्ही देवी मातेचा प्रसाद म्हणून, पण पाऊस चालू होता त्याच्यामुळे आम्ही घाई घात निघालो. आता पुढे जाऊन मस्तपैकी हार लावून देतो आणि निघतो पुढे. चला.
या.
तर आता आम्ही चाललोय परतीच्या प्रवासाला रिटर्न.
ती माऊ, ती बघ, ती माऊ दिसते ना ती मी.
आणि ही बघा, ही माऊ घेतली आमच्या पिलुनी. पिलूला असे चिवले बावले फार आवडता. मागे आम्ही नाशिकला गेलो तेव्हा पण पिलुनी बावली घेतली होती.
थांब ना, गम्मत दाखव ना कशी.
हा, माऊची गंमत दाखवला आता. आता
गाडी चालव रे.
माऊलीला प्रेस केला का माऊ अशी गागती. गिरू ठेवल तेव्हा खरी. आता माऊ चला, तर माऊ मस्त ठेवली ते रसनी गाडीच्या इंजिनवर, गाडीच्या छान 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 गागते.
तिथेच तू पाडशील बरं का
तर चला, एकवीरा मातेचं दर्शन घेऊन निघाल्यानंतर अर्धा तास व्यवस्थित आलो आम्ही. आणि नंतर आम्हाला खूप खूप ट्रॅफिक लागली, खूप वेळ गेला आमचा, जवळजवळ 2-1 तास आमच्या तिथे गेले. म्हणजे आम्ही 5 वाजता निघालो होतो आणि 9 वाजेपर्यंत आम्ही सिन्नरला पोचलो असतो, पण 9 वाजलेले आहे आणि अजून आम्ही इथेच आहे. किती कुठे आलो आपण आता? मंचरमध्ये आलेलो आहे आत्ताशी, कारण खूप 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 ट्रॅफिक होती आणि ते रस बोर झाला होता, सगळेच बोर झाले ते. मस्त अमृततुल्य चहा घेतला आणि आता आम्ही पुढच्या प्रवासाला निघालोय. बिसलरी घेतली, पिल्लूनी चहा बिस्किट खाल्लं, थोडंसं टोस्ट वगैरे आणि चहा घेतला आणि निघालो आम्ही आता पुढे. तर खूप अंधार पडलाय. जवळजवळ किती वाजले संध्याकाळची?
तू म्हणले 9 वाजले.
7:45.
हो, सॉरी सॉरी, 9 नाही वाजले बरं का, ते खूप वेळ थांबलो ना त्याच्यामुळे लक्षातच नाही आलं. तर 7:45 वाजले. तुम्हाला भुका लागलाय का रे? मला तर काही भूक नाही.
नाही, दुपारच नाही शिरले अजून.
मी सकाळीच खूप पोटभर फराळा केलं, मला काही भूक नाही. आता यांना जर भूक लागल्या असतील तर आम्ही आता हॉटेलला जाऊ, तुम्हाला दाखवतो काय काय करतो ते. चला.
कोणती देवी आहे इथं?
सप्तशृंगी लिहिलं ना होत्या आता.
नाही, पण मग ही वरती का डोंगरावर? तर इथे आहे सप्तशृंगी मातेचं मंदिर आणि वरती डोंगरावर येते. आणि बाई लायटिंग बघा किती छान केलेली आहे. पण आता सध्या इथे अंधार आहे, त्याच्यामुळे आम्ही जाऊ शकत नाही. आणि रात्रीचे 9:45 वाजलेले. आम्ही इथं हॉटेल सेलिब्रेशन इथे थांबलोय जेवण करण्यासाठी. तर चला जेवण करायला. मला उपवास आहे. दुपारी खूप पोटभर जेवण झाल्यामुळे एवढी काही भूक नव्हती विशेष. तर इथं फक्त दाल तडका, राईस, शेवभाजी आणि रोटी एवढंच मागवलं, कारण एवढी कुणाला काही भूक नव्हती.
मम्मी, तुला काही घे ना.
आणि मला तर भूकच नाही अजिबात, त्याच्यामुळे मी काहीच खाल्लं नाही. चिक्की घेतलेली आम्ही तिकडे. आता मी गाडीत गेली का चिक्की खाऊन घेईल. नाही बघा, इथून मागून गाड्या जात आहे. इथे हायवेवरच आहे हे हॉटेल आणि छान वाटलं हॉटेल सेलिब्रेशन. इथे मस्त डेकोरेशनचं वगैरे काम चालू आहे बहुतेक इथे आता. ते इथल्या या हॉटेलच्या इथलं वातावरण छान होतं, तर तिथलं शूटिंग म्हटलं दाखवू तुम्हाला थोडं. तर मस्त झाडं झुडपं लावलेली होते आणि छान लायटिंग वगैरे केलेली होती आणि असं प्रसन्न वाटत होतं, म्हणून मुद्दामच मी ही शूटिंग केली. तर हॉटेलच्या एका साईडला ह्या सर्व नजारा होता, तर सर्व तुम्हाला दाखवलं मी. तर ते मिस्टरांचं जेवण होऊन ते बसले मस्तपैकी निवांत. आणि तेरस आणि पिल्लू गेले हँडवॉश करायला आणि मी करते शूटिंग. आणि आता रात्रीचे 11:45 वाजले. 11:45 वाजायला 2-3 मिनटं बाकी आहे आणि आम्ही पोचलो आता घरी. सकाळी 7ला निघालो होतो. तर चला, खूप थकल्यासारखं झालं आहे. आता आम्ही झोपतो. Bye, good night. आजचा व्हिडिओ इथेच संपवते. परत भेटू उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.
बाय.